नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आम्ही बनवत आहोत सुक्कं मटण. तर सुक्कं मटण बनवण्यासाठी मी हे कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि हे उकडलेलं मटण घेतलं आहे. हे मी आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि धना पावडर, हळद, मीठ लावून सगळं उकडून घेतलेलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम आहे ना तेल गरम करायला ठेवले आणि आता कांदा टाकून घेऊया. कांदा असा उभा पातळ चिरायचा. आता कांदा आपल्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे. आणि आहे ना सुक्कं मटण बनवण्यासाठी मी वाटपचा मसाला पण तयार करून घेतला आहे. हे बघा, हा वाटपचा मसाला आहे. त्याच्यामध्ये कांदा, आलं, लसूण, खोबरं आणि हे सगळं भाजून अशी पेस्ट तयार केलेली आहे, जे आपण सगळ्या भाज्यांना वापरतो सुक्कं मटण बनवण्यासाठी किंवा रस्सा बनवण्यासाठी. तर मी हा मला रस्साही बनवायचा आहे, तर रस्सा बनवण्यासाठी मी हे वेगळं बाजूला काढून ठेवलेले आहे आणि हे सुक्कं बनवण्यासाठी हे बाजूला काढून ठेवले. तर आधी आपण आहे ना सुक्कं बनवून घेऊया. आता आपण टॅमॅटो टाकून घेऊया याच्यामध्ये. बस झालं आता. आता हे आपलं कांदा टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. त्यासाठी मी हे बघा लाल मिरची पावडर घेतली आहे आणि हे आपला घाटी मसाला म्हणजे कांदा, लसूण, खोबरं टाकलेला हा मसाला आहे तो. आता तो आपण तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, तेलात असं हा फ्राय करून घेऊया आपण. आणि जो वाटप केलेला मसाला आहे तोही टाकून घेऊया आपण. हा आपण असं टाकून चांगला फ्राय करून घेऊया. आता चांगला तेल सुटेपर्यंत आपण मस्त याला भाजून घेऊया. आता मी मटण उकडताना हे टाकलेलं आहे मीठ, त्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकणार मी, जास्त मीठ काय टाकणार नाही, कारण की आधी मी मीठ टाकलेलं आहे. आपलं चवीनुसार अंदाजे मीठ टाकायचं. आधी जर आपण टाकलेलं असेल त्याप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं. आता मी थोडं मीठ टाकलेलं आहे, पण या मसाल्यात मी थोडंसं असं अंदाजे मीठ टाकते.
बोल.
आता आपलं हे बघा मसाला ग्रेव्ही छान अशी झालेली आहे. आता आपण जे हे शिजवलेलं मटण आहे हे टाकूया.
आता हे आपल्याला घट्टच बनवायची, सुकी बनवायची, त्यामुळं मी ह्याच्यात जास्त पाणी काय टाकणार नाही. हे असं आपल्याला सुक्कं बनवायचे. आता शिजवले असल्यामुळे आता आपल्याला जास्त शिजवायचे नाही. एक वाफ येऊन द्यायची, एक उकळी येऊन द्यायची. आपलं हे आता मटण रेडी आहे. झालेलं आहे आता आपलं हे तयार.
तिखट कमी आहे.
झाले आपलं हे तयार.
रील चालू आहे.
रीलमध्ये गेले.
हे बघा, आता हे आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. बघा, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सुक्कं मटण खायला या. मस्त आपली अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे.